दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी बुधवारी माननीय आमदार सत्यजित तांबे साहेब यांच्या आमदार निधीतून उर्दू व मराठी शाळा मिळून एकूण अकरा शाळांना संगणक व प्रिंटर मालेगाव गर्ल्स हायस्कूल मालेगाव या शाळेत सकाळी अकरा वाजता वाटप करण्यात आले. संगणक प्रिंटरचे वाटप रईस सर, अतिक सर, अशोक तांबे सर, रेहान सर, मुख्याध्यापक मालेगाव गर्ल्स हायस्कूल मालेगाव यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमात मालेगाव गर्ल्स हायस्कूलचे तोसिफ सर, सिद्दीक सर, ओसामा सर, उम्मीद हायस्कूलचे अनवर सर, स्विस हायस्कूलचे उस्मान गणी सर, जोएब सर, टी एम हायस्कूलचे परवेज सर, एजाज अहमद सर, जमजम प्राथमिक शाळेचे जहूरभाई, निशांत हायस्कूलचे शाबान सर, एस टी टी हायस्कूलचे जावीद सर, एस एम खलीलचे आसिफ सर, गुलशन सिद्दीचे जुनैद सर, नवभारत माध्यमिक शाळेचे ठोके सर, मालेगाव आदम प्रशिक्षण संस्थेचे व पंडित जवाहरलाल नेहरू या शाळेचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी आमदार सत्यजित तांबे साहेब व माजी आमदार सुधीर तांबे साहेब तसेच अशोक तांबे सर व सोहेलभाई यांचे आभार मानले. त्यांचे सर्वांनी अभिनंदन केले.